नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या ॲप विषयी थोडक्यात माहिती मला तुम्हाला सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस, ज्यामध्ये फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे, ह्या सर्व आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा सेन्सेक्सचा पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. आज सेन्सेक्सचा पहिला ओपन का केलाय हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर आपण इथे बघू शकतो की ओपनिंग जे झालं सेन्सेक्समध्ये हे थोडंसं आपल्याला चार्टनुसार बघितलं तर थोडंसं गॅप अप होतं आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर एक बाउन्स देखील आला. मात्र तुम्ही बघू शकता पहिल्या अर्ध्या पाऊण तासात हा गॅप बाउन्स टिकला आणि त्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं. आता मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की तीनही इंडेक्समध्ये आता अजून थोडंसं सेलिंग बाकी आहे, थोडंसं अजून आणखीन किमती खाली जाणं बाकी आहे आणि त्यानंतर मग आपल्याला काय होऊ शकेल, एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकेल. ह्या ज्या सर्व लेवल दिलेल्या होत्या तुम्ही बघू शकता की आपल्या लेवल किती परफेक्ट आणि व्यवस्थित काम करतात हे तुम्हाला इथे लक्षात येईल. खालच्या बाजूला आता तुम्हाला जर बघितलं तर ही एक मोठ्या टाइम फ्रेमची लेवल होती त्र्याऐंशी हजार चारशे दहाची, ही लेवल होती त्र्याऐंशी हजार तीनशे ऐंशीची. अशा दोन लेवल जेव्हा वेगवेगळ्या टाइम फ्रेमच्या एकमेकाच्या जवळ येतात, आज तुम्ही बघू शकता, काल तर तुम्ही इथे बघितलंच होतं की ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतलेला होता. आज तुम्ही बघू शकता की संपूर्ण दिवस जवळजवळ म्हणजे शेवटचा अर्धा तास सोडल्यास म्हणजे तीन वाजेपर्यंत, सव्वा नऊला मार्केट ओपन झाल्यापासून तीन वाजेपर्यंत तुम्ही इथे बघू शकता की ह्या दोन लेवलमध्येच आपल्याला कंटिन्युअस मार्केटनं सपोर्ट घेतलेला लक्षात येतोय. म्हणजे ह्या आपल्या लेवल ज्या आहेत आणि ह्या लेवल मी नेहमी सांगतो तसं ह्या काही राऊंड फिगरच्या लेवल नाहीत, बरोबर. ह्या आपल्याला लक्षात येते की त्र्याऐंशी, अं, त्र्याऐंशी हजार तीनशे ऐंशीची ही खालची लेवल आहे, वरची चारशे दहाची आहे, बरोबर. तर अशा लेवलला आपल्याला इतका वेळ सपोर्ट घेणं हे केवळ ॲस्ट्रोच्या ह्या लेवल आहेत म्हणून तुमच्या लक्षात येत असेल की इतका वेळ इथे आपल्याला सपोर्ट घेतला गेला. त्यानंतर इथून जो बाउन्स आला तो सुद्धा कुठपर्यंत आला बघा, आपण वर जी लेवल दिलेली होती त्र्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर, म्हणजे आपण दिलेले ह्या ज्या लेवल आहेत जोपर्यंत समजा आता ही लेवल आहे, उदाहरणासाठी आपण ही घेऊया, जोपर्यंत किंमत ह्याच्या वर आहे तोपर्यंत ही लेवल सपोर्ट म्हणून काम करणार. एकदा किंमत ह्याच्या खाली गेली की मग ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. ते हे लक्षात ठेवा, ह्या सर्व लेवल जे आहेत ना, किंमत त्याच्या वर असेपर्यंत ती लेवल सपोर्ट म्हणून काम करते, किंमत त्याच्या खाली गेल्यानंतर ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते. आता इथे तुमच्या लक्षात येईल की एकदा हा सपोर्ट शेवटी तीन वाजताच्या ह्या कॅन्डलनं ब्रेक झाला, इथे बघू शकता ही तीन वाजताची कॅन्डल आहे, त्यानं ब्रेक केला, त्यानंतर वर जाताना आता इथपर्यंतच जाऊ शकलं बघा. आता हा एरिया रेझिस्टन्स म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळतोय. आता हे झालं आज दिवसभरामध्ये काय झालं. आज वीकली एक्सपायरी होती आणि थोडंसं दोन्ही बाजूंना व्होलाटाईल होऊन थोडं शेवटी खाली जाऊनच क्लोज आपल्याला बघायला मिळतंय. थोडंसंच खाली गेलंय, व्होलाटाईल भरपूर झालं पण जास्त नाही, पॉईंट टू पर्सेंट वगैरेच आपल्याला सेन्सेक्समध्ये सेलिंग बघायला मिळतंय. आता काय होऊ शकतं, मी मागच्या दोन दिवसापासून सांगतोय, आज परत सांगतोय की ह्या ज्या तीन लेवल आहेत ह्या तीन लेवल आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये फायनल लेवल्स आहेत. त्यातली पहिली लेवल कालच आलेली होती, दुसरी लेवल जी आहे ती आज आली आहे, बरोबर. आता काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं. आणि काल मी आता थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जसं आपल्याला इथे, अ, ही दिसतेय लेवल, तशी ही लेवल मी काल, अ, रिव्हील केली नव्हती, पण आज रिव्हील करतो. बऱ्याच जणांनी ती बघितली पण होती. मी आता त्याचा कलर चेंज करतोय आणि दाखवतोय तुम्हाला. ह्या एरियामध्ये आल्यानंतर कुठेतरी कदाचित आहे इथून सुद्धा होईल, आपल्याला माहित नाही, पण एक डब्ल्यू पॅटर्न आता बनणं अपेक्षित आहे. या एरियामध्ये कुठेतरी एक डब्ल्यू पॅटर्न आता बनू शकतो. त्यामुळे जर आपल्याला उद्या ओपनिंग नंतर ही लेवल सुद्धा ब्रेक झाली तर थोडंसं खाली जाऊ शकतं. आणि हा जो एरिया आहे म्हणजे साधारणपणे ब्याऐंशी हजार नऊशे पन्नास पासून त्र्याऐंशी हजार पंचवीसचा हा पंच्याहत्तर पॉईंटचा एरिया जो आहे ना, हा स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून आपल्याला काम करण्याची शक्यता आहे. आणि इथे कुठेतरी जर खाली आलं तर मग ह्या एरियामधनं सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो किंवा तुम्हाला ट्रॅप करण्यासाठी थोड्या वेळासाठी ब्रेक केलं जाईल आणि मग आपल्याला अशा प्रकारे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. पण आता खूप मोठं सेलिंग अजून सेन्सेक्समध्ये इमिजिएटली येईल असं वाटत नाहीये. आपल्याला ह्या लेवल्स इथे दिसत आहेत. अर्थात क्लोजिंग जे आलंय ते त्र्याऐंशी हजार तीनशे ला आलंय, म्हणजे अजून <clears throat> सॉरी अजून तीनशे साडेतीनशे पॉईंट आपण खाली जाण्याची सुद्धा शक्यता आहे, पण ती मॅक्झिमम आहे असं मला वाटतंय. त्याच्यापेक्षा फार खाली जाईल असं आत्ता तरी चिन्ह दिसत नाहीयेत. तर त्यामुळे आता सावध राहणं आवश्यक आहे. आणि मी जे नेहमी सांगतो की जोपर्यंत डब्ल्यू पॅटर्न बनणार नाही तोपर्यंत ही मंदी जी आहे, जी आपल्याला मागच्या काही दिवसांपासून दिसतीये, ही कंटिन्युअस राहणार राहताना आपल्याला दिसू शकेल. तर हे आपल्याला झालं सेन्सेक्सचं विश्लेषण. आता आपण जाऊया निफ्टीकडे. निफ्टीमध्ये तुम्ही बघू शकता आज काय झालं, आज आपल्याला तसं फ्लॅट ओपन, थोडंसं चार्ट वाईज बघायला गेलं तर गॅप अप, पण फ्लॅट ओपनिंग दिसतंय. प्रत्यक्षात ओपनिंग कसं झालंय मी ते सांगत नाहीये, मी चार्टनुसार सांगतोय. ओके, तर असं ओपनिंग इथे दिसतंय. त्यानंतर एक बाउन्स आला, नंतर थोडा वेळ आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी वरच राहिलं आणि मग म्हणजे असं वाटू वाटू शकतं की आपल्याला आता एखादं टार्गेट आलेलं आहे तर इथनंच बाउन्स येईल असं वाटण्यासाठी आणि इथेच डब्ल्यू पॅटर्न बनेल असं वाटण्यासाठी थोडा वेळ इथे ठेवलं गेलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळालं. आणि त्यानंतर आता कसं असतं, एवढं मोठं सेलिंग झाल्यावर सगळेजण काय करतात, शॉर्ट करतात. आता तुम्ही बघू शकता ही कॅन्डल बघितल्यावर जर तुम्ही शॉर्ट केलं असेल तर तुम्हाला इथे खूप वेळ त्याच्यामध्ये काही प्रॉफिट झालं नसणार, मध्येच एक बाउन्स पण आला. म्हणजे तुम्हाला पूर्ण पेशन्सचं टेस्टिंग केलं जातं. तुम्हाला एक अशी कॅन्डल दाखवली जाते ज्याच्या बेसिसवर तुम्ही शॉर्ट केलं तर तुम्ही दिवसभर अडकून पडता, शेवटी शेवटी तुम्ही प्रॉफिटमध्ये येऊ शकता. पण नॉर्मल जो एखादा नवीन ट्रेडर असतो त्याला एवढं पेशन्स होल्ड करणं शक्य होत नाही. मग तो काय करतो, इथून बाउन्स येत असताना कुठेतरी आपला लॉस बुक करतो आणि बाहेर पडतो. तर त्यामुळे मार्केटला समजण्यासाठी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जोपर्यंत आता इथे डब्ल्यू पॅटर्न दिसणार नाही, तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, इथून एक बाउन्सचा प्रयत्न झाला, खाली आलं, एक बाउन्सचा प्रयत्न झाला. छोट्या छोट्या टाइम फ्रेमवर आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न झालाय, इथे बघा एक डब्ल्यू पॅटर्न झालाय, पण हा छोट्या टाइम फ्रेमवर झालाय, बरोबर. इथे ब्रेकआउट आलं नाही, त्यामुळे आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्नचा विचार करावा लागेल. हा जो नंतर बनला त्या डब्ल्यू पॅटर्नचा विचार करायला लागेल. तो डब्ल्यू पॅटर्न कसा आहे, असा आहे. ओके, आणि तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला वन is to वनचं टार्गेट मिळालेलं लक्षात येईल. तर अशा पद्धतीनं छोटा डब्ल्यू पॅटर्न झाला पण तो टिकला नाही. आपल्याला थोडासा मोठा डब्ल्यू पॅटर्न पाहिजे आणि तो आपल्याला इथे कुठेतरी बनताना आता दिसू शकतो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आता खाली जात असताना निफ्टीमध्ये फार मोठी टार्गेट्स काही शिल्लक नाही आहेत. मला असं वाटतंय की साधारण ह्या एरियाच्या आसपास किंवा ह्याच्या थोडंसं खाली आल्यावर डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो, कारण आता इथे आपण सपोर्टच्या जवळ आलेलो आहोत. म्हणजे पंचवीस हजार पाचशेच्या आसपास हा सपोर्ट आहे. खाली बघितलं तर चारशे पन्नासची लेवल आहे, वर बघितलं तर चारशे पंच्याहत्तरची लेवल आहे. आणि ह्या लेवल मागच्या काही दिवसांपासून देतोय, असं नाही की आजच देतोय, बरोबर. तर इथे आणि ही जर लेवल तोडली तर थोडंसं आणखीन खाली म्हणजे पंचवीस हजार तीनशे पन्नास ह्या एवढ्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. मात्र तो जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे सेलिंग कंटिन्युअस राहील असं दिसतं. कदाचित उद्या शुक्रवारी ते बनेल किंवा कदाचित सोमवारी आपल्याला बघायला मिळेल. कदाचित काय होईल, शुक्रवारी सकाळी सेलिंग होईल आणि त्यानंतर आपल्याला मग बाउन्स बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे आता आपल्याला मंदीचं जर आपलं विश्लेषण असेल तर हळूहळू आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आता इथून पुढे खूप मोठी मंदी होणार नाहीये, अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे दिसतंय. त्यानंतर जाऊया आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला दिसतंय की ओपनिंग जे झालं ते इथे गॅप डाऊन झालेलं दिसतंय. त्यानंतर थोडंसं खाली आलं, खूप मोठं आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. जितकं वर गेलं तितकंच खाली आलं. आता जेव्हा अशा प्रकारची एक कॅन्डल बनते, ही आपल्याला ग्रेवस्टोन डोजी म्हणू शकतो आपण, बरोबर. ह्याला वेगवेगळी नावं आपल्याला बघता येतात. साधं लक्षात ठेवा, ही डोजी कॅन्डल आहे. त्यानंतर ना आणखीन पुन्हा बाय होण्याची शक्यता थोडीशी कमी होते, कारण जेव्हा बायर्सनी किंवा शॉर्ट सेलरनी म्हणजे आपलं पोझिशन कव्हर केलं असेल, शॉर्ट कव्हर केलं असेल, त्याला फॉलोअप मिळाला नाहीये, पुन्हा किंमत खाली आली आहे. मग पुढच्या अटेम्प्टमध्ये पुन्हा वर जाण्याची शक्यता कमी असते, सेलिंगच कंटिन्यू होतं आणि तशा प्रकारे आपल्याला झालेलं बघायला मिळालं. नंतर मग थोडंसं जसं आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालं, इथे सुद्धा आपण बघू शकतो एक छोटा डब्ल्यू पॅटर्न बनला आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जवळपास one is to one target बघायला मिळालं. मात्र त्यानंतर पुन्हा सेलिंग आलं आणि आपण ह्या ज्या लेवल दिल्या होत्या, म्हणजे तुम्हाला ही आठवत असेल सत्तावन्न हजार पाचशे पन्नासची लेवल कालच काढली होती. किती परफेक्ट पद्धतीनं काम करते बघा, त्या लेवललाच हे घेतलं. इथे बघा ह्याच लेवलला बरोबर सपोर्ट घेतला, अशा प्रकारे दिसतंय. आता जर बँक निफ्टीमध्ये उद्याचा विचार करायला गेला, जर ह्याच्यामध्ये सेलिंग होणार असेल तर आता आपल्याकडे एवढा स्पेस रिकामा आहे, बरोबर. हा एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाऊ शकतो. आयदर इथे सपोर्ट घेऊन जाईल किंवा थोडंसं खाली सपोर्ट घेऊन आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसू शकतो. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत मी तुम्हाला काय केलंय, खालच्या काही लेवल्स अजून दाखवल्या नाही आहेत. कुठपर्यंत जाऊ शकतं, आणखीन थोडं खाली जाऊ शकतं. तुम्हाला आता मी त्या लेवल्स दाखवायला सुरुवात करतोय. तर शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला खाली जाण्यासाठी आणखीन काही लेवल्स आहेत ज्या मी तुम्हाला इथे दाखवतोय. ओके, तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ही शॉर्ट टर्मची फायनल तीन टार्गेट तुम्हाला इथे दिसत आहेत. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, मग अजून हे टार्गेट आलेलं नाही, त्यामुळे उद्या ओपनिंगला इथे टच होण्याची शक्यता आपल्याला अजिबात नाकारता येत नाही. त्याच्या खाली गेलं म्हणजे सत्तावन्न हजार पाचशेची लेवल आहे, सत्तावन्न हजार पाचशेला एकदा टच होईल. त्याच्या खाली टिकायला लागलं तर मग सत्तावन्न हजार चारशे पंधरा, इथे हा एरिया आहे ना, हा एरियामध्ये तीन लेवल आहेत बघा. अशा ठिकाणी ना सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता जास्त असते. सत्तावन्न हजार चारशे पंधरा आहे, सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर आहे, सत्तावन्न हजार तीनशे पन्नास आहे. हा असा साधारणपणे एक साठ पासष्ट पॉईंटचा एरिया जो आहे हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून उद्या काम करू शकतो जर किंमत ह्याच्याही खाली जायला लागली तर. पण त्यानंतर जर पुन्हा खाली गेलं तर मग आपल्याला लक्षात ठेवायचं की सत्तावन्न हजार दोनशे तीस हा आपल्यासाठी फायनल लेवल आहे शॉर्ट टर्म मध्ये ह्या सेलिंगसाठीची. ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला इथे किंवा ह्याच्या खाली आपल्याला डब्ल्यू पॅटर्न आता बनताना बघायला मिळू शकतो. त्यामुळे ओपनिंगला जर सेलिंग आलं तर दुपारच्या सत्रामध्ये तेजी होण्याची शक्यता आहे. दिवसभर सेलिंग आलं तर मग सोमवारी आपल्याला तेजी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तर अशा प्रकारचं विश्लेषण आपल्याला तीनही इंडेक्समध्ये सध्या दिसतंय. तर हे झालं तीनही इंडेक्सचं केलेलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. मात्र जाता जाता जे सदस्य नवीन असतात त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आपल्या Share Market Marathi या प्लॅटफॉर्म विषयी आणि त्याच्या परिवारात जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. जर तुम्ही नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघताय किंवा अलीकडेच हे व्हिडिओ बघायला सुरुवात केली आहे आणि अजून जर तुम्ही Share Market Marathi या परिवारात सामील झाला नसाल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत ते तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर Android App डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOS App download करा आणि ही दोन्ही ॲपच्या लिंक आणि ह्या ग्रुपच्या लिंक, आपल्या सर्व लिंक ह्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहेत. तिथे जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, ॲप डाउनलोड करू शकता. एकदा हे केलं, ह्या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्ही Share Market Marathi परिवाराचे सदस्य बनाल. आता तुम्हाला आपल्या ह्या प्लॅटफॉर्म विषयी थोडक्यात माहिती पाहिजे. आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. आता ही जी पहिली लेवल आहे FreeCourse, याच्यामध्ये सध्या जो व्हिडिओ बघताय हा दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या आपण जरी बंद असली तरी आपण आठवड्यातनं तीन दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन सुद्धा घेतो. त्याचबरोबर आता ह्या कोर्सचं, ह्या सेगमेंटचं नाव FreeCourse आहे, त्यामुळे आपण इथे तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला बेसिक पासून शिकायचं आहे तर आपल्याला शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. जर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट येत असतील आणि टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर आपला टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. तुम्हाला बेसिक कन्सेप्ट येत आहे, टेक्निकल अनालिसिस पण येत आहे, पण तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे तर आपला तिसरा कोर्स आहे. हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. अर्थात फ्री ऑफ कॉस्ट आहेत ह्याचा अर्थ काहीतरी किरकोळ त्यामध्ये माहिती दिली आणि कोर्स संपवला असं नाही आहे.
कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतक्या विस्तृतपणे त्या कोर्सेसमध्ये शिकवलेलं आहे. फक्त थोड्या पेशन्सनी हे कोर्सेस बघणं, त्याच्यामधील व्हिडिओ बघणं आणि समजून घेणं आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जर फ्री कोर्सेसची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेस संदर्भात सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आपण येऊया प्रीमियम ग्रुप विषयी. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाठवली जाईल. आता जसं तुम्हाला हे सर्व आपले कोर्सेस जे आहेत हे फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तसं प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमधनंच तुम्ही त्याची मेंबरशिप घेऊ शकता, त्याला ॲक्सेस करू शकता, तो सुद्धा तुम्हाला ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याचसोबत आपले जे वेगवेगळे पेड कोर्सेस आहेत या पेड कोर्सेससाठीची सुद्धा ॲडमिशन आता ॲपमध्ये सुरू झालेली आहे. या कोर्सेस विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप ॲपमध्ये उपलब्ध आहे, त्या पद्धतीनं पेड कोर्सेस सुद्धा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहेत. तर हे झालं आपल्या ॲप विषयी आणि ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.